नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा आगारातील सुनील मुसळदे व भीमराव ठाकरे प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त. मनुष्याने आपली सेवा कशी द्यावी व गाडीमधील प्रवाशांशी आपले संपर्क कसा ठेवावा, वागणूक कशी ठेवावी, सहकाऱ्यांशी बोलणं चालणं कसं असावं, याचं अतिशय उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सुनील मुसळदे व भीमराव ठाकरे यांनी आपली जी सेवा दिली. यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात या ठिकाणी सहकारी तर दिसतच आहेत, त्याच पद्धतीने त्यांनी ज्या प्रवाशांना सेवा दिली ती प्रवासी देखील या ठिकाणी उपस्थित होते. असा साधा भोळा विचाराचे जे कर्मचारी असतात, त्या कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच प्रेम व्यक्त केले जाते. त्यांचे सहकारी त्यांच्याविषयी मत व्यक्त करताना.
आज आपल्या शहादा आगारातून मुसळदे काका आणि ठाकरे काका रिटायर होत आहेत. आतापर्यंत आपल्यासोबत काम केलेले लोक हळूहळू टप्प्याटप्प्याने 58 वर्षाचा आपला टप्पा गाठत रिटायर होतात. पण आपण या लोकांकडून काय शिकायला पाहिजे? तर मुसळदे काका, ठाकरे साहेब यांच्याकडून हे शिकायला पाहिजे की नोकरीवर असताना, ड्युटीवर असताना आपण कसं शांतपणे वागू शकतो, प्रवाशांशी, कर्मचाऱ्यांशी, अधिकाऱ्यांशी आपले संबंध कसे चांगले ठेवू शकतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ठाकरे साहेब आणि मुसळदे. अजात शत्रू हा शब्द आहे की ज्या माणसाला कोणी शत्रू नाही, कोणी वाईट करणार नाही, कोणासोबत वाईट नाही, सगळ्यांशी गोड. असे दोन्ही आमचे वरिष्ठ आहेत, ज्यांनी नोकरीमध्ये असताना कधी कोणाशी वाद नाही, आरे कारे नाही, सगळ्यांशी आदराने वागले. लहान असो, मोठा असो, अधिकारी असो, कोणाशी वाद नाही, कोणाशी कटकट नाही. जी ड्युटी भेटली आनंदाने केली. जळगावसारख्या दुर्गम भागात काम केलं, ग्रामीण जनतेला सेवा दिली आणि आज 58 वर्ष पूर्ण करून ते रिटायर होत आहे. आपल्या शहादा आगारातर्फे, सर्व कर्मचाऱ्यांतर्फे त्यांना पुढच्या आयुष्याकरता सुखी, समाधानी आणि आरोग्याचे आयुष्य द्यावं यासाठी शुभेच्छा देत दोन शब्द संपवतो.
लवकर येऊन बसायचे. हा, मशीन भरी ठेव, हा हा दादा भरी ठेव, हा दादा भरी ठेव. नेहमी बसले, शांतपणे निघून जायचे. मग आल्यावर त्यांचा मेनू भरलेला असायचा, निघून जायचे. कधी वाद नाही, काय नाही, काय नाही, एकदम शांतपणे वागणार. मुसळदे दादा पण तसे नेहमी कधीच वाद घातला नाही त्यांनी माझ्याशी. व्यवस्थितपणे इतके वर्ष काढले माझ्यासोबत, त्याबद्दल धन्यवाद. पुढच्या आयुष्यात पण.
म्हणजे बाकी लोक वाद घालतात.